मारून टाकायची किंवा काढून टाकायची.
मारूनच टाकायची. काढून कसं आहे, इथलं गावात तिकडं नेत आहे, कारण व्हिडिओ पण एक व्हायरल झालेला आहे. हिला मोठी करायची नाही तर मग तुम्ही हिला न्या, तुम्हाला बिबट्यांना जर काय आमचं द्यायचं नसेल हिला न्या, जेव्हा एकवीस वर्षाची होईल तुम्ही आम्हाला आणून द्या. ती साडेपाच वर्ष आम्ही कसं तिला हे केलंय, वाढवलंय, आ तिला पोलीस व्हायचं होतं सर.
तुमची याचं याची आई तुम्ही आणि तुम्ही सासर
मी आई आहे तिची, सासू सासरे माझी.
आजी.
आजी आहे.
कसं काय करायचं आम्ही? हा शेतात नाही गेलं तर खायचं काय? आ
दहा वाजता भर डोळ्यात दिवसा डोळ्यांपुढून नेले ते त्यांना.
पाणी घेऊन गेली होती बाबाला, काय दोष होता तिचा?
फक्त काहीतरी पाणी घेऊन चालले. फक्त चूक काय होती तिची सांग.
असं नाही का तुम्ही आम्हाला दोष देऊ शकता का? संध्याकाळी तुम्ही का पोरं पाठवली बाहेर? आम्ही मान्य केलं असतं, पण जर सकाळी जर दहाला जर घटना होत असली तर पाठवायचं नाही मुलांना बाहेर.
रात्री सर आम्ही आमची माझी लहान लेकरं आहे साईडला, तिथं माझी वस्ती आहे. तिथं ते माझी घटना झाली काल, तेव्हा इथं कोणीच नव्हतं.
ते आंब्याचं झाड
आम्हाला शेतात काम करायला जावं लागतं. ते शेतातच त्यानं सांगितलं सांगितलं सर आवाज दिला. तिथं तुम्ही पाहताय ना, आजूबाजूला घरं सुद्धा नाही. तहान लेकरू मी रात्री घरात कोंडून घेऊन, सासू सासरे वयोवृद्ध आहे, नवरा मी आणि माझी दोन पोरं लहान लहान लेकरं रात्री घरात कोंडून आम्ही साहेबांसंगती रस्त्यावरती झोपलो होतो. मग आम्ही नेमकी काय करायचं? आमची पोरं शाळेत आम्ही पाठवायची की नाही पाठ? धक्का बसलाय पोराला की मम्मी मी शाळेत नाही जाणार, नाही जाणार. आज मी त्याला कोंडून घेतले सर घरात. मग नेमकी काय करायचं? एकच रोज मी वाघ पाहते सर, रोज रोज वाघ पाहते. एक चार आठ दिवसापूर्वी मी स्वतः वाघ पकडला. माझ्या मिस्टरांना मी घेऊन पाठवलं, माणिक डोला घेऊन पाठवलं. ते तुमची बारा पिंजऱ्यामध्ये, हो सर, हो पिंजऱ्यामध्ये
तुम्ही पकडला स्वतः पिंजऱ्यामध्ये?
त्यांच्या घराच्या शेजारी पिंजरा लावला होता.
वाघ पकडला. घराच्या शेजारी पिंजरा लावला. रोज माझं भक्ष्य मी त्याच्यात ठेवत होते. वाघ पकडला तर तिथं नेला, तर ते तिथली लोक आतमध्ये सुद्धा येऊन नव्हते देत.
हम्म.
तर नवऱ्यात मिस्टर काय म्हटले, अरे मग मी गावाला काय सांगू का वाघ नेमके कुठं सोडला? तर तिथले काय म्हटले, मग त्याने तिथं थोडं हे केलं की नाही माझं कमीत कमी तिथं फोटो तरी घ्या.
हम्म.
आणि मग तिथं त्याने घेतला फोटो. मग बाहेर येऊन त्या कंपाऊंडरला विचारलं, रोज इथं किती बिबटे येतात ते? ते म्हणले रोजचे वीस आपलं पाच दहा पाच दहा नाही सॉरी चार पाच चार पाच बिबटे तिथे येते ते. मग सर आज शिवण्याच्या घटनेला वीस दिवस झाले, रोज जर तिथे पाच पाच बिबटे येते ते तर त्याची सर संख्या किती आहे?
आता परवा पण आला होता.
आमच्या घराला रोज जातोय,
पण आज तिथे बिबटे नाही आहेत. स्वतः आम्ही डोळ्याने बघितलं, तिथं फक्त वयोवृद्ध सर बिबटे आहेत. इथला उचलला सर तिथं सोडताय, तिथला उचलताय तिथं सोडताय,
हम्म. तिथे वेळ वेळेस केला आहे तिथे.
तिथे फक्त वयस्कर सर. आणि आम्ही एक अशी महिला अशा महिला आहेत, आम्ही फक्त आमच्या लेकरांच्या आयुष्यासाठी जगतोय. आज जर आमच्या देखत जर वाघ जर आमच्या लेकरांना उचलतोय तर सर आमचं जगून सुद्धा कुणासाठी जगू आम्ही?
आम्ही जगायचंच कशासाठी?
हा पण एक प्रश्न आहे सर. आमच्या डोळ्यासमोर जर आमचं लेकरू उचलतंय, आम्ही ओढितोय सर त्याला,
अख्खं जीवन मेर.
तर सर ते आमच्या उरकतंय.
काय
तिथं तुम्ही तर खूप बहादुरी दाखवली की स्वतः पकडून तुम्ही त्या तिथेपर्यंत घेऊन गेला.
इकडे सर थोडं मागं मागं सर साहेब.
विश्वास नाही ना सर आम्हाला, विश्वास नाही. हे कुठं सोडतील? आणि आज सर आम्ही आजही पकडलेला आहे तिथं, त्याची कारवाई तुम्ही करा.
ते इकडे जवळ
हा तिथंच आहे सर.
हो, तिथंच आहे शेजारीच.
विचार करा मग इथं आहे आज घाल रोज सर फिरतोय तो. काल पण आम्ही सर तिकडं सगळे तिकडं होतो, इकडून फोन येत होता की पिंपरखेडमध्ये वाघ इथे तिथे इथे तिथे, इकडे लावून आतमध्ये बसा म्हटलो सर.
हम्म. अंदाजे किती असेल ह्या भागामध्ये?
दोनशे अंदाजे
दोनशे.
दोनशेच्या पुढं असणार.
दोनशेच्या पुढं, दोनशेच्या
पुढं पण कमी
काल दोन बिबटे
पुढं
किती गावात?
झाडाखाली फिरत खेळत होते.
पाच सहा गावात?
पाच सहा गावात नाही,
एकाच गावात,
एका गावात.
जांबूत पिंपरखेड नाही नाही दोन गावात, हा दोन गावात आहे सर.
एका गावातच. हा, दोन गावात.
हम्म.
पकडलेला सर नर भक्ष्य असो
हम्म.
किंवा
किंवा भक्ष्य असो
बरोबर.
दोन्हींना नाही करू करायचं.
त्याला मारलंच पाहिजे. आणि सर नसबंदी म्हणताय तुम्ही, तर नसबंदी केली आहे सर, तर नसबंदी केल्यावरती त्याला भूक नाही लागणार का हो?
त्या त्याचा रिझल्ट खूप वर्षानंतर येणार
आता
आज आम्ही एक
आहे.
तुम्ही हे जाऊ द्या, शिवण शिवण्याचं जे पकडले
मिनिट, आज
आता जे समाधान आहे ना ते दोनच आहे आणि त्याच्याशी आम्ही पूर्णपणे सहमत आहोत.
ना,
एक त्यांना मारणं आणि इकडून पुण्यातून बाहेर शिफ्ट करणे, जेणेकरून ते परत या ठिकाणी येऊ शकत असतात.
सर
हेच दोन पर्याय आहेत.
पण पुण्यावरून शिफ्ट कुठं करणार?
शेतकऱ्याला
बाळा.
तिथे आपल्याकडे एक वनतारा आहे. ते वनतारा परिसर जे आहे
गुजरातमध्ये
दुसऱ्या राज्यात, तिथे त्याने बाउंड्री केलेली आहे, त्याच्या बाहेर तो जाऊ शकत नाही.
कारण कसं आहे आता तुम्ही
जसे आपला हे असतो ना पशु हे
अभयारण्य किंवा
जू जू असतो.
अभयारण्य झू असतो ना, ज्याच्यामध्ये बाहेर जाऊ शकत नाही, तर त्या ठिकाणी आपण जवळपास हजार पंधराशे या भागाने सर्व शिफ्ट करणार आहोत. आज या ठिकाणी येण्याच्या आधी आज सकाळीच आमची बैठक झाली. राज्यस्तरावर वनमंत्र्यांनी मिटिंग घेतली आणि त्या मिटिंगमध्ये हा निर्णय घेतला की जे काही मनुष्यबळ, पिंजरे, ट्रान्सपोर्टसाठी गाड्या जे काही लागते ते घ्यायचे आणि एक दोन महिन्याच्या आत जवळपास सर्व त्या ठिकाणी शिफ्ट करायचे. इकडे येण्याच्या आधी आम्ही जवळपास पंधरा कोटी रुपये पण मंजूर केले आणि उपलब्ध करून दिलेले आहे. आणि दुर्दैवी आहे, अनफॉर्च्युनेटली आपल्या तुम कुटुंबामध्ये या गोष्टी घडलेली आहे, खूप दुःख आहे. परत कोणाच्या आपल्या दुसऱ्या कुटुंबामध्ये असं होऊ नये त्यासाठी हे सगळं उपाययोजना करणे आवश्यक आहे. आणि तुमचं जे मत बरोबर आहे,
सर जर तुम्ही नाही उचलला म्हणजे वाघ जर लवकर नाही त्याच्यावरती काही कारवाई नाही केली तर सर आठ दिवसाच्या आत परत घटना होणार आहे सर.
अजून एक अजून एकदा
आता तुम्हाला परत ते असे पद्धतीने तुम्ही त्यासाठी
सर, पण आमच्या घराभोवती रोज जातोय, रोज पाऊल त्याचे.
तर त्यांना शिफ्ट करून आपण दुसऱ्या जिल्हा राज्यामध्येच पाठवू आणि मारून पण
आम्ही म्हणलं तुमच्या ते भक्षणी जात नाहीत, आम्ही रोज आमचे कुत्रे ते पिंजऱ्यात ठेवतो आणि ते पिंजरा पण उघड उघडून ठेवतात, ते त्याला झाकून ठेवीतच नाही.
आणि सर बिबट्या प्राणी आज म्हणजे बिबट्या असा आहे, एकदा पिंजऱ्यात गेलेला बिबट्या परत पिंजऱ्यात जात नाहीये.
पिंजऱ्यात गेला परत जात नाही.
तो त्याचे पुढचे दोन पंजरे दुस पुढचे पंजरे पिंजऱ्यात ठेवतोय, तोंड पुढं काढतोय, भक्ष्य ओढितोय.
हा, तो हुशार असतो. हम्म.
मी आम्ही स्वतः पाहिलेलं, भक्ष्य ओढतोय, आज अर्धा पिंजरा कमरेवरती घेतोय सर, मागे सरकतोय.
तो बाहेर परत जातो.
जयश्री ताई, आपण तिथं चल बाहेर
ते हुशार होऊन जातो.
मग आमच्या पिंजऱ्यापासून येतोय,
तिकडं बघ.
काही नाही, चालतं.
घरासमोर लावलं.
चल तिथं बोल.
चला.
चल उठ बाळा.
नको दोन.